New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील गोविंदराव हायस्कूल परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयासमोर वाढलेल्या अतिक्रमणावर गुरुवारी सकाळी महापालिकेकडून जेसीबीच्या साहाय्याने कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाई दरम्यान तणावाचे वातावरण निर्माण झाले. अतिक्रमणधारकांनी मनपाच्या अधिकाऱ्यांचे गळपट धरले तर काहींनी जीव देण्याची धमकी दिली. रुग्णालयासमोरील मुख्य कोर्ट परिसरात वारंवार वाहतुकीची कोंडी होत असल्याने स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत महापालिकेत लेखी तक्रार नोंदवली होती. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या आदेशानुसार मनपाच्या अतिक्रमण विभागाने सकाळी कारवाई हाती घेतली. मोबाईल दुकान, नाश्ता सेंटर तसेच इतर व्यावसायिकांनी केलेल्या अतिक्रमणे हटवण्यात आली. दरम्यान कारवाईला विरोध करणाऱ्या गाळेधारकांनी जोरदार आक्षेप घेतला. एका अतिक्रमणधारकाने अंगावर डिझेल ओतून घेण्याची धमकी दिली. काहींनी मनपाच्या अधिकाऱ्यांचे गळपट धरत जीव देण्याच्या धमक्या दिल्या. त्यामुळे घटनास्थळी एक तासाहून अधिक काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. कोर्ट परिसरात या गोंधळामुळे नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. मोठा विरोध असूनही महापालिका कर्मचाऱ्यांनी आपली कारवाई सुरू ठेवली. जेसीबीच्या साहाय्याने रुग्णालयासमोरील रस्त्यावरील अडथळे हटवून परिसर मोकळा करण्यात आला. या कारवाईमुळे रुग्णालय व कोर्ट परिसरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. घटनास्थळी तणाव निर्माण झाल्यामुळे पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मनपाच्या या कारवाईनंतर परिसरात काही काळ चर्चांना उधाण आले. मात्र सार्वजनिक रस्त्यावरचे अतिक्रमण दूर केल्याने नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे.